मंडळी, तुमचं स्वागत आहे Aawaj Kunacha या आपल्या जनतेच्या आवाजाच्या व्यासपीठावर. इथे चर्चेच्या केंद्रस्थानी असतात लोकांचे प्रश्न, अस्मिता आणि संघर्ष. आज आपण एक जडित आणि समकालीन विषयाकडे वळणार आहोत. मुंबईवर भगवा कोण फडकवणार? हा फक्त राजकीय प्रश्न नाही आहे, हा आहे ओळखीचा, अभिमानाचा आणि भविष्यातील दिशादर्शक निर्णयाचा मुद्दा. भगवा झेंड्याचं प्रतीक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी बघू. भगवा झेंडा म्हणजे हिंदू परंपरा, त्याग, साहस आणि पराक्रमांचं प्रतीक. छत्रपती शिवाजी महाराजांनी भगव्या निशाणाखाली स्वराज्याचं निर्माण केलं. नंतर स्वातंत्र्यलढ्यातही भगव्याचा वापर राष्ट्रप्रेम आणि बळ दाखवण्यासाठी झाला. परंतु आज मुंबईवर भगवा हा नारा इतिहासाच्या स्मृतीपेक्षा अधिक राजकीय घोषणामध्ये ऐकू येतो. तो झेंडा कोण फडकवतो यापेक्षा का फडकवतो आणि कोणासाठी फडकवतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मुंबई हे एक फक्त आर्थिक राजधानी नाही, तर मराठी जनतेच्या स्वप्नाची भूमी आहे. परंतु वेळोवेळी परप्रांतीय लाट, वाढती लोकसंख्या आणि राजकीय स्वार्थामुळे मराठी माणूस बाजूला सरकावला गेला. झोपडपट्ट्यात मराठींचे प्रमाण घटलं, नोकऱ्यांवर बाहेरील लोकांचा ताबा वाढला, स्थानिक भाषेला दुय्यम स्थान दिलं गेलं. अशा पार्श्वभूमीवर मुंबईवर भगवा ही मागणी फक्त रंग नाही, ती आहे अस्मितेची हाक. प्रमुख राजकीय पक्ष आणि भगव्याचा दावा करताना दिसत आहेत. ठाकरे गट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित मराठी माणसाच्या हक्कासाठी उभी राहिलेली शिवसेना आता दोन गटात फुटलेली. ठाकरे गट अजूनही दावा करतो की खरा भगवा आम्हीच फडकवणार. शिंदे गट. शिंदे गट आणि भाजपा युती. आज राज्यात सत्ता असलेली ही युती हिंदुत्वाचा भगवा या अधिक व्यापक घोषणेखाली काम करते, पण त्याचं मराठीपणचा उल्लेख क्वचित दिसतो. मनसे. मनसेचा अजेंडा स्पष्ट, मराठी माणसाच्या अस्मितेसाठी भगवा, परंतु तेवढं राजकीय वजन अजून मिळवलेलं नाही. राजकीय नकाशावर भगव्याची स्पर्धा सुरू आहे, पण तो झेंडा कोणासाठी? अशा वेळी जनतेचा खरा आवाज काय सांगतो? मुंबईतील सामान्य नागरिक, तरुण, महिला, कामगार यांचं मत स्पष्ट आहे. आम्हाला प्रतीक नको, हक्क हवेत. मराठी भाषेला, संस्कृतीचा आणि रोजगाराला स्थान मिळालं पाहिजे. खाली घर वर भगवा असा नको, दोन्ही हवे म्हणजेच भगवा झेंडा फडकवण्याआधी मराठी माणसाच्या पायाखालची जमीन मजबूत करावी लागेल. मुंबईवर भगवा ही घोषणा एक झेंड्याची नसून ती आहे संधीची, न्यायाची आणि सन्मानाची मागणी. जर खरोखर भगवा फडकवायचा असेल तर तो फडकावा शिक्षणासाठी, आरोग्यासाठी आणि रोजगारासाठी. सत्तेच्या खुर्चीसाठी नव्हे, तर समाजासाठी भगवा हवा. मित्रांनो, झेंडा कोण फडकवतो यापेक्षा कोणासाठी फडकवतो हे विचारणं गरजेचं आहे. मुंबई फक्त शहर नाही, ती एक जिवंत ओळख आहे. तिचं नेतृत्वही जिवंत विचारांनी व्हायला हवं. तुमचं मत काय? मुंबईवर खरा भगवा कोण फडकवणार? कमेंटमध्ये आपली मतं जरूर लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि Aawaj Kunacha या चॅनलला सबस्क्राईब करा.